नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, मी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. बरीच चर्चा महिन्यापासून चालू आहे की घोट सर्जा आणि बकासूर 16 तारखेला पळणार आहेत, हे खरंच आहे का? आत्ताची लेटेस्ट अपडेट काय घोट सर्जाबद्दल, त्याची रिकव्हरी कशी आहे, घोट सर्जा पळेल की नाही नक्की, हे आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर सर्वप्रथम सर्व बैलगाडा प्रेमींना, बैलगाडा मालकांना, सर्व नंदींना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पूर्ण भारतभर होळीचा सण आहे. होळीनिमित्त सर्वांना पुन्हा एकदा परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. जे वाईट विचार, जे अहंकार आहेत ते होळीमध्ये, आजच्या होळीमध्ये जालूया आणि नवीन सुरुवात करूया चांगल्या विचारांना. तर पुन्हा एकदा सर्व बैलगाडा प्रेमींना होळीच्या शुभेच्छा. तर आपला बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर, मागचं मैदान म्हणजे पळशी स्टेशनचं, परवाच पळशी स्टेशन मैदानात आपल्याला पलताना दिसला होता. पैरा होता कोरेगावचा मैब्या. मैब्या आणि बकासूर चांगल्या रीतीने गटाला गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र होते, पण मैब्याच्या पायाला दुखापत झाल्यामुळे गाडी सेमीला पलताना दिसली नाही. त्यानंतर आपला बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल, तर ते ह्या महिन्यातील सर्वात मोठं मैदान म्हणजे जे जयंत केसरी 2025 16 मार्च रोजी. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 5,16,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 3,06,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 2,06,000 रुपये, चतुर्थ 1,06,000 अशी मोठी बक्षीस आहेत लाखामध्ये. त्यामुळे या जयंत केसरी मैदानात सर्व रती महारथी टॉपचेच नंदी दिसतील. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे. कासेगाव येथे 16 तारखेला आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे आणि येथे सर्व नंदींचे टॉप टॉपचेच पैरे बघायला मिळतील. तर खूप दिवसापासून चर्चा होती, हे नियोजन कन्फर्मच होतं, पण भावांनो नक्कीच झालं काय? जी चर्चा होती बकासूर आणि घोट सर्जा 16 तारखेला पलणार, पण भावांनो आत्ताची अपडेट आलेली आहे, ही जोडी नाही पलणार. याचं कारण घोट सर्जा 16 तारखेला मैदानात नसणार आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार घोट सर्जा हा मार्च महिना पूर्ण आरामावर असेल, डायरेक्ट एप्रिल महिन्यातच घोट सर्जा पलताना दिसणार आहे. म्हणून जी 16 तारखेला जी चर्चा होती बकासूर घोट सर्जाची ती नसणार आहे. बकासूर घोट सर्जा आपल्याला 16 तारखेला पलताना दिसणार नाही. मी आता मालकांसोबत बोललो, मालक म्हटले की हा महिना अजून घोट सर्जा पलताना दिसणार नाही, पुढच्या मैदानात नक्कीच दिसेल. तुम्हाला आता अंदाज देखील आला असेल, घोट सर्जाचा अजूनपर्यंत फेरा सुद्धा काढलेला नाही, अजूनपर्यंत चालायला सुद्धा घेऊन गेलेले नाही. त्यामुळे मित्रांनो जे मालक आहेत ते अजूनपर्यंत रिस्क घेत नाही. असं ठरवले की घोट सर्जाला हा महिना पूर्णपणे आराम द्यायचं आणि एप्रिल महिन्यात काढायचं. म्हणून जी चर्चा होती 16 मार्चला बकासूर घोट सर्जा पलेल, तर मित्रांनो या चर्चेला पुनर्विराम बसलेला आहे. बकासूर घोट सर्जा दिसणार नाही, पण एवढं निश्चित 16 तारखेसाठी बकासूरचा टॉपचाच पायरा असणार आहे. तर भावांनो येणाऱ्या जयंत केसरी मैदानासाठी आपला देव लाडका बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.